दादा, ई कॅबिनेटसाठी मंत्रिमंडळाने आता गॅजेट वापरण्याचं ठरवलं. काय आहे नेमकं? काय खूप जास्त खर्च होणार अशी सुद्धा टीका.
मंत्रिमंडळामध्ये जे पेपरचं काम होतं ते मुळात त्याचा खर्च अत्यंत जास्त आहे आणि त्याचे स्टोरेज होत नाही, म्हणून आता ई पॅड सर्वांना देणं हे मंत्रिमंडळाने एक महिन्यापूर्वी घेतलेला तो निर्णय, त्याची अंमलबजावणी आता होते. ते जे कीपॅड द्यायचे तर ते मंत्र्यांना असलेले प्रिन्सिपल सेक्रेटरीना इथपर्यंत ते मर्यादित आहे, म्हणून त्याची संख्या जास्त नाही, जवळपास 100च्या वर ते दिले जाणार नाही. मंत्रिमंडळामध्ये जे काही ठराव होतात त्याला गुप्त रीतीने, गुप्त म्हणून ते असतात, त्याची वाच्यता कुठं होऊ नये किंवा तो ठराव इतरत्र जाऊ नये ही जबाबदारी सुद्धा त्याच्यामुळे फिक्स होणार आहे. कुणाकडून गेलंय किंवा काय गेलंय हे सुद्धा सगळं तपासलं जाईल आणि ही अत्यंत काळाची गरज आहे. पेपरलेस कार्यक्रम करण्यासाठी सरकारने घेतलेला मोठा निर्णय.
एसटी कर्मचारी 56% पगार देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. उर्वरित पगार पुन्हा शासन.
एसटी महामंडळाची जी अवस्था आहे ती बिकट आहे. आमचे मंत्री प्रताप सरनाईक त्याच्यातून रस्ता काढतायत. जेवढं शक्य होईल तेवढं जास्त पेमेंट लवकरात लवकर द्यायची त्यांची भूमिका सुद्धा आहे. त्यांनी तशी मुख्यमंत्र्यांना विनंती सुद्धा केलेली, म्हणून मला वाटतं जास्त काळ एसटी कर्मचाऱ्यांना प्रतीक्षा करावी लागणार नाही.
एकनाथ शिंदेच्या ठाण्यात नाईक आता जनता दरबार घेणार आहेत. त्याला प्रत्युत्तर म्हणून श्रीकांत शिंदे मुंबईत शिवसंवाद कार्यक्रम घेणार आहेत. उपमुख्यमंत्री शिंदे यांचा बालेकिल्ला म्हटल्या जाणाऱ्या ठाण्यात आपला महापौर व्हावा या रणनीतीवर भाजपने कामाला सुरुवात केली आहे.
प्रत्येक पक्ष, मी अनेक वेळा सांगतोय की तुम्ही ह्या दोन्ही पक्षाचं असं मिक्सिंग करू नका. गणेश नाईकने एखादा बैठक घेतली किंवा जनसंवाद साधला, त्याचा अर्थ आता असा आहे की तो शिवसेना डिचवतोय असं काही नाही. प्रत्येक मंत्र्याला महाराष्ट्रातल्या कोणत्याही भागामध्ये जाऊन असे मेळावे घेण्याचे अधिकार आहेत, लोकसंवाद साधण्याचे अधिकार आहेत आणि त्याचबरोबर प्रत्येक पक्षाला आपला पक्ष वाढवण्याचा सुद्धा अधिकार आहे. म्हणून त्या पद्धतीने ते करतात. म्हणून याचा आता महापौर होईल किंवा त्याचा होईल यापेक्षा त्यांचा ज्यांचा त्यांचा पक्ष कसा वाढेल हा प्रयत्न प्रत्येकजण करतायत. तोच एक प्रयत्न गणेश नाईक किंवा त्यांचे इतर सहकारी करत असतील. म्हणून त्याच्याशी आम्हाला ना त्यांच्यावर राग आहे ना ते घेतायत म्हणून काही आक्षेप आहे.
वक्फ बोर्डात वक्फ कायदा अस्तित्वात आल्यानंतर आता महाराष्ट्रामध्ये वक्फ बोर्डाच्या जागेची
तपासणी सुरू आहे झिरो टॅगिंगच्या बाबतीत. जवळपास 50% जमीन अतिक्रमणित आहे आणि वेगवेगळ्या धार्मिक संस्थांनी बळकावलेली असं आहे. त्या संदर्भात सरकारच्या वतीनं काय पाऊल टाकलं?
वक्फ बोर्डाची जमीन अतिक्रमित आहे असं हे म्हणणं चुकीचं आहे. अनेक गावाचे गावं त्या ठिकाणचा शेतकरी हा वर्षानुवर्ष पिढ्याने पिढ्या ती जमीन कसतोय. अनेक ठिकाणी जे काही मंदिर उभे झाले त्यांना सुद्धा 50 वर्षाच्या पुढचा कालावधी लोटलेला आहे आणि त्या जागा सुद्धा आज वक्फ बोर्ड हे आमच्या मालकीचे आहेत असं म्हणून त्यांना नोटीस जे देत आहेत त्यामुळे चुकीचे आहेत. म्हणून वक्फ बोर्डाला असं कोणतीही कारवाई केली तर त्याला आमचा तीव्र विरोध असणार आहे. आता जे बिल आलं त्या बिलाच्या नुसार पुन्हा आता या जमिनीची तपासणी केली जाते आणि जे ऍक्च्युअल आहेत त्या जमिनीच फक्त त्यांच्या राहतील, बाकी जमिनीवर त्यांना आता कोणत्याही प्रकारचा अतिक्रमण त्यांचं करता येणार नाही. म्हणून वक्फ बोर्डच्या नावाखाली जे काही जमिनीचे घोटाळे झालेले ते आता सर्व बाहेर निघतील.
अमित शहा तटकरेंच्या निवासस्थानी भेट देण्याची शक्यता आहे. रायगड किल्ल्यावरील कार्यक्रम संपल्यावर शहा हे खासदार तटकरे यांच्या घरी भेट देतील. कोणत्याही परिस्थितीत आपल्याला पालकमंत्री मिळाले पाहिजे असं गोगावले यांची मागणी आहे. त्या पार्श्वभूमीवर तटकरे यांनी घरी येण्याचे दिलेले निमंत्रण अमित शहा यांनी स्वीकारल्याचे गोगावले यांची धाकधूक वाढणार आहे.
नाही, असं काही नाही. अमित शहा हे मोठे नेते आहेत. एक छोट्याशा पालकमंत्र्याचा वाद हे सेकंदाचं काम आहे, त्यांच्यापर्यंत तो जाणार नाही. एक लोकसभेमध्ये तटकरे हे सदस्य असल्यामुळं जवळ येत आहेत तर माझ्या घरी यावं असं फक्त निमंत्रण त्यांना देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्याच्याचा आणि पालकमंत्र्याचा काही संबंध नाही.
काँग्रेसचं काल अहमदाबादमध्ये राष्ट्रीय शिबिर झालं, त्याच्यामध्ये त्यांनी राहुल गांधी आणि खरगे या दोघांनी सांगितलं की महाराष्ट्रात फसवणुकीनं विजय मिळवला.
लोकसभेच्या टायमाला कसा विजय मिळाला त्यांना, त्याची कुठं वाच्यता केली त्यांनी? म्हणून जनतेने जर मतदान केलं तर ते योग्य, नाही केलं तर त्यांनी आमचे म्हणजे फसवणुकीने झालेला त्यांचा पराभव असं बोलणं हे गैर आहे. लोकसभेला जेव्हा विजय झाला होता त्या टायमाला अत्यंत सेना भवन समोर सुद्धा फटाके फुगड्या खेळल्या गेल्या होत्या, काँग्रेसच्या कार्यालयात जल्लोष केला गेला होता आणि आता पुढची सत्ता आमचीच या तोऱ्यात सर्वजण होते. जो नेरेटिव्ह त्यांनी सेट केला होता त्या नेरेटिव्हच्या आधारे त्यांना त्यावेळेला फायदा झाला, परंतु जनतेला जेव्हा कळालं की आपल्याला फसवतायत तर त्याचा वचपा त्यांनी विधानसभेत काढला आणि आम्हाला बहुमत दिलं. म्हणून फसवणूक वगैरे नाही, जनतेने त्यांची जागा तिथं दाखवली.
विलास लांडे यांची समजूत काढताना अजित पवार असं म्हटले की शरद पवारांना कालही दैवत मानत होतो आणि आजही मानतो.
हा अजितदादाचा प्रश्न आहे. त्यांनी आता ते कौटुंबिक संबंध आहेत, ते कालही मानत होते, आजही मानतात, उद्याही मानतील, म्हणून त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही.
ते महाराष्ट्रामध्ये जलजीवन मिशनच्या कामाची मोठी चर्चा सुरू आहे, कारण गेल्या 3-4 वर्षांपासून कोट्यवधी रुपये खर्च झाले पण लोकांना पाणी मिळत नाही आणि आत्ताची या वर्षाची स्थिती फार भयावह आणि भीषण आहे. तर राज्य सरकारच्या वतीनं याच्याकडे लक्ष घातलं जाणार आहे का? लक्ष घेणार?
जलजीवनचे काम हे देशभर चालू आहे आणि त्यासाठी जे काही टाक्या बांधण्याचा जो काही प्रकार असतो त्यासाठी एक्सपर्ट टीम या देशामध्ये जेवढ्या आहेत त्या सर्व अनेक ठिकाणी विखुरल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे कामाचा जो कालावधी पाहिजे त्या कालावधीपेक्षा जास्त टाइम त्यांना लागतो, म्हणून हे जलजीवन मिशन योजना हे पूर्णत्वात यायला थोडा वेळ लागतो. परंतु जेव्हा ही पूर्ण होईल त्या टायमाला प्रत्येक ग्रामीण भागापासून शहरी भागापर्यंत सर्वांना पाणी मिळेल अशी ती एकंदरीत व्यवस्था आहे. परंतु लागत असलेल्या टायमाला फक्त या सर्व बाबी, कामगार उपलब्धतेच्या बाबी या सध्याला कारणीभूत आहेत.
मागच्या वर्षी बनावट औषधी पुरवठ्याचा खूप मोठा गोंधळ उडालेला होता. ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री आरोग्यमंत्री होते त्याच जिल्ह्यामध्ये आता पुन्हा बनावट औषधाचा पुरवठा झाल्याचं पुन्हा सिद्ध झालेलं आहे. आता पुन्हा गुन्हा दाखल झालेला आहे. ह्या सगळ्या प्रकरणाची आता सरकार गंभीरपणे दखल घेते का? जुनं झालं ते झालं?
तसं नाहीये. आताचे आमचे जे आरोग्यमंत्री आहेत ते प्रत्येक बारीक गोष्टीवर लक्ष ठेवून आहेत. 2-3 हॉस्पिटल त्यांनी स्वतः वैयक्तिक भेटही दिलेली आहे, काही सूचनाही केलेल्या आहेत. ज्या औषधी या विकत घेतल्या जातात किंवा हॉस्पिटलला पुरवल्या जातात त्यांच्या MRP वर सुद्धा काही गोंधळ असल्याचं त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि म्हणून काही कंटेंट ज्या औषधामधले आहेत ते कमी प्रमाणात सुद्धा दिसून आलेले आहेत. त्याची चौकशीचे सूचना, आदेश आरोग्यमंत्र्यांनी ऑलरेडी दिलेले आहेत. मला वाटतं त्या संदर्भामध्ये या 1-2 दिवसामध्ये जो अहवाल येईल त्यावर निश्चित कारवाई सुद्धा होईल.
रत्नापूर आणि खुलताबादचा मुद्दा आता गरम झाला. औरंगजेब मागे पडलेले आहेत आता खुलताबाद आणि रत्नापूर या मुद्द्यावर जलील असं म्हणाले की जर तुम्हाला सगळं बदलायचं असेल तर बापाचं नाव सुद्धा बदला.
आणि देशाचं नाव मोदी.
या बाबाचं होतं.
रत्नपूर आणि दौलताबादचा मुद्दा जेव्हा उपस्थित झाला त्या टायमाला काही लोकांच्या पोटात दुखायला लागलेलं आहे. मुळामध्ये औरंगजेब या क्रूर राजाने मग धाराशिवचं नाव उस्मानाबाद, संभाजीनगर खडकी त्या काळातलं त्याला औरंगाबाद, देवगिरी प्रांताला दौलताबाद, रत्नपूरला खुलताबाद, हे सगळे बाद जे आले हे औरंगजेबाची जेव्हा इकडे आक्रमण झालं त्या टायमाला केलेली ही नाव बदल झालेला आहे. इतिहासामध्ये ज्या अनेक नोंदी आहेत त्याच्यामध्ये हे मुळात ओरिजिनल नाव आहे, परंतु जे बाहेरून हैदराबादहून आलेले आहेत औरंगजेबाची जी काही पिलावळ तिथं जी काही जिवंत आहे त्याच्यातली जी एक पिलावळ इकडे आलेली आहे, त्यांना त्याच्याबद्दलचा स्वाभिमान त्यांचा जागा झालेला आहे. आणि इथं येऊन आमच्या लोकांना बाप बदलण्याची भाषा जे करतायत, बाप बदलायची सवय त्यांना लागलेली आहे. हैदराबादचा बाप इथं येऊन त्यांच्या उरावर बसलेला आहे आणि म्हणून हे बाप बदलण्याचं काम त्यांना चांगलं जमतंय. परंतु आमच्याकडे जे जे आमच्या नादाला लागतील त्याला इथं गाडल्या गेल्याचा इतिहास त्यांना माहिती असावा. म्हणून जे गाडले गेले त्याला उखरून सुद्धा ज्यांना बाप मानायचा असेल त्यांनी त्यांच्या घरी घेऊन जावं आणि त्यांची पूजा अर्चा करावी. परंतु आम्ही खुलताबादचं नाव रत्नपूर आणि दौलताबादचं नाव देवगिरी ही मागणी जी आमची आहे त्याच्यावर आम्ही ठाम आहोत आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये त्याच्या संदर्भामध्ये प्रस्ताव विधानसभेमध्ये मी मांडणार आहे.
सर, चंद्रकांत खैरे म्हणाले की इथून पुढच्या निवडणुका आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वात होतील आणि 29ला ते मुख्यमंत्री होतील.
आदित्य ठाकरे मोठा नेते आहेत ना, ते कुणालाच मोजत नाही. आमच्यासारखे चिल्लर लोक त्यांचे गुलाम आहेत. जेव्हा यांचा जन्मही झाला नव्हता त्या टायमाला आम्ही शिवसेनेचं काम करतो आणि चंद्रकांत खैरेंनी त्यांना प्लीज करण्यासाठी वक्तव्य केलं तर ते मुख्यमंत्र्याच्या आविर्भावात आता आजकाल बोलायला लागले. आदित्य ठाकरेला आणखीन राजकारणामध्ये रुळायला अनेक वर्ष लागतील. म्हणून चंद्रकांत खैरेंनी असं वक्तव्य, ज्येष्ठ नेत्याने असं वक्तव्य करणं चुकीचं आहे आणि ते करून त्यांना काय फायदा होईल हे भविष्यात तुम्हाला कळेल.
चंद्रकांत खैरेंवर तुम्ही टीका करत नाही, फार सांभाळून घेताय, काही शिस्त आहे?
शिस्त वगैरे नाही. चंद्रकांत खैरेंनी माझ्याबरोबर अनेक सोबत काम केलेले लोक आहोत. त्यांनी मंत्रिपदाच्या काळात सुद्धा मातोश्रीसाठी काय काय केलं याची जाणीव आम्हाला सुद्धा आहे. आज जरी त्यांना वाळीत टाकल्यासारखं पाहत असतील परंतु त्याचं योगदान निश्चित या महाराष्ट्रामध्ये आहे, या जिल्ह्या मराठवाड्यामध्ये काम करताना आहे, हे कोणीही मान्य करेल. म्हणून जो जो संघटना वाढवायला कारणीभूत ठरलेला आहे त्याची आम्ही नेहमीच प्रशंसा करतो, कोणीही असेल तो. म्हणून खैरेंच्या बद्दलच थोडा जो सॉफ्ट करणार तो ते यामुळे आहे, परंतु आता त्याला मातोश्रीमध्ये त्यांना किंमत देत नाही ही वस्तुस्थिती आहे. म्हणून आम्ही त्यांना सुद्धा सांगितलंय की तुम्ही या, आम्ही तुमचं स्वागत करू.
वडेट्टीवार असे म्हणाले की शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत आणि कर्जमाफीची घोषणा करून सुद्धा सरकारने बेईमानी केलेली आहे, हा निर्लज्जपणा करतात.
40 वर्ष, 40-45 वर्ष शेतकऱ्याला लुटणारी ही काँग्रेसची अवलाद आता शेतकऱ्याचा कळवळा दाखवते आणि स्वतः शेतकऱ्याचे जसे काही आम्ही मालक आहोत या आविर्भावात बोलतोय. जे तुम्ही 40-45 वर्षात दिलं नाही ते या युतीच्या सरकारने तो दिल्याचं शेतकऱ्यांची जाणीव आहे. म्हणून शेतकऱ्याची काळजी तुम्ही करू नका. शेतकऱ्याचं भलंबुरं समजणारे आम्ही आहोत आणि शेतकऱ्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू.
साहेब, शिवसेनेच्या ज्या मुख्य प्रमुखांची यादी आता जाहीर झाली त्याच्यातून अंबादास दानवेंचं नाव नाही.
अंबादास दानवेचा कार्यक्रम संपलेला आहे. जसा कार्यकाल संपत आलेला आहे तसं त्याचा कार्यक्रम संपलेला आहे.
यूज अँड थ्रोची जी काही सिस्टीम आहे उबाठामध्ये, त्याच्यातला तो एक भाग आहे. म्हणून हे उबाठाला काही नवीन नाही, त्यांना फार पूर्वीच काढत जातो, परंतु त्यांनी ते आता काढले आणि मला भविष्यामध्ये ते सुद्धा पक्षात राहतील की नाही याची शंकाच आहे.
मग ते पण बाहेर पडले तर त्यांचे स्वागत.
नाही, त्याच्याबद्दल आम्हाला विचार करावा लागेल. आम्हाला त्यांची सध्याला तरी आवश्यकता नाही.
उत्तर भारतीयांना मराठी भाषा बोलता यासाठी ठाकरे गटाकडून मराठीची पाठशाळा ही संकल्पना सुरू केली जाते.
महाराष्ट्रामध्ये कोणत्याही राज्यामध्ये असो, महाराष्ट्रात असो किंवा बंगालमध्ये असो किंवा दिल्लीमध्ये असो, ज्या ज्या राज्यामध्ये तुम्ही राहता त्या राज्याची भाषा शिकणं हे गरजेचं आहे. आणि जर आजही तुम्ही पाहत असाल मंत्रिमंडळामध्ये, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जे IAS अधिकारी आहेत ते जवळपास 80 ते 90% हे हिंदी भाषिक आहेत, परंतु त्यांनी मराठी शिकली. म्हणून मराठी शिकणं हा काही चुकीचा नाही किंवा गुन्हा नाही, तर ही सर्वसामान्याला कळणारी भाषा आहे. म्हणून त्यांच्यासाठी जर काही असा क्लास काढला असेल तर त्याचं स्वागत आहे.
शिर्डीतील भिकाऱ्यांवरून राज्य सरकार आणि बरेच वाद झालेले आहेत. त्याच्यावर वडेट्टीवार हे म्हटले की केंद्र आणि राज्य सरकारच्या जे काही विकासाच्या गोष्टी चालत, प्लॅनिंग चालेल, त्याच्यामुळे तुम्ही आम्ही सुद्धा उद्या गल्लीत भिकारी म्हणून फिरण्याची वेळ आमच्याकडे, भिकारी वाढतील.
काँग्रेसने देशाच्या नागरिकांना भिकारी केलेलं होतं, त्यांना आता सावरण्याचं काम हे महायुती सरकार करत आहे. गरिबी हटावच्या नाऱ्याखाली अनेक वर्ष सत्ता भोगणारी ही काँग्रेसची अवलाद. आता आम्ही गरिबी दूर करण्याच्या प्रयत्नात आहोत, त्याचा जळफळाट त्यांना झालेला आहे. भविष्यात तुम्ही पाहाल मोदी सरकारच्या कालामध्ये या गेल्या 12-13 वर्षामध्ये झालेला कायापालट हा देशाने पाहिलेला आहे. म्हणून आता गरिबी हटावचा नारा संपल्यामुळं आता जातीवादाचा नारा काँग्रेसला घ्यावा लागतोय. म्हणून त्यांनी त्यांची चिंता करू नये. जनता जोपर्यंत आमच्या पाठीशी आहे तोपर्यंत हा देश पुढे जात राहील.
राहुल गांधी म्हणतात की RSS आणि भाजप जाती घटनेवर आक्रमण करत आहेत, यांना केवळ काँग्रेस रोखू शकते, अन्य पक्ष रोखू शकत नाही.
काँग्रेसने जर असा रोखायचा प्रयत्न केला असता तर काँग्रेस डुबली नसती. काँग्रेसच्या ज्या पॉलिसी ज्या होत्या त्या इंग्रजासारख्या होत्या. जाती जातीमध्ये भांडणं लावणं आणि सत्ता मिळवणं हा त्यांचा जो पूर्वीपासून असलेला खेळ होता तो खेळ आता भाजप सरकारने बंद केलेला आहे. त्यामुळं भाजपची ही अवस्था, काँग्रेसची ही अवस्था झालेली. भविष्यात त्यांना कुठेही आता सत्तेचं दिसत सुद्धा नाही आणि काँग्रेसमध्ये आता कोणताही नेता असा राहिला नाही जो पंतप्रधान पदाच्या लायकीचा आहे.
समी साखळाचा मास्टरमाइंड तहव्वूर राणा त्याला आता अमेरिकेतून भारतात आणण्यात येत आहे.
26/11च्या हल्ल्यामध्ये जो कोणी आरोपी असेल त्याला हे सरकार सोडणार नाही. म्हणून अमेरिकेत असो किंवा कुठेही असो, जगाच्या पाठीवर असलेला आरोपी आता देशाच्या स्वाधीन त्यांना देशात आणलं जाईल, त्यांच्यावर कारवाई केल्या जाईल आणि मला वाटतं त्यांना फाशी सुद्धा याच ठिकाणी मिळेल.
शहाजी बापू असं म्हटले की संजय राऊत यांनी पुन्हा एकदा महाभारत वाचावं. महाभारतातील संजय हा श्रीकृष्णाजवळ बसलेला नव्हता, तर आंधळ्या धृतराष्ट्राजवळ बसलेला होता. त्यामुळे संजय राऊतला उद्धव ठाकरे धृष्ट आहेत का असे म्हणायचे होते.
तीच पद्धत सध्याला चालू आहे. संजय राऊत बोलतोय, धृतराष्ट्र ऐकतोय, ही पद्धत उबाठामध्ये सध्याला सुरू आहे. म्हणून सत्य परिस्थिती काय त्यांची जाणीव त्यांना होत नाही आणि त्यामुळं तो पक्ष एवढा डबघाईला आलेला आहे की आता उबाठाचं नाव घेतलं तर लोक म्हणतात नको रे बाबा, आणि त्यातले आउटगोईंग जी आहे ती त्याच पद्धतीने जोराने चालू आहे.
ते धृतराष्ट्र कशामध्ये होतं?
काळं जादू, संजय राऊतची काळी जादू ही उबाठाच्या नेते उद्धव ठाकरेवर चालून गेली आणि त्या चाललेल्या जादूमुळं आता संजय राऊत जसं बोलतील त्याला मम करण्याच्या भूमिकेत ते पक्ष आहे. Thank you.